नमस्कार प्रेक्षक हो, एकेकाळी आयुष्य आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक संकटांनी भरलेलं होतं. संदीप सखाराम ढवळे, जिल्हा चंद्रपूर, महाराष्ट्र हे महाराष्ट्रातील विविध देवता आणि गुरूंच्या भक्तीमध्ये गुंतलेले होते. त्यांनी अनेक पंथांमधून ध्यानधारणा आणि मंत्र घेतले, परंतु त्यांच्या जीवनात शांती आणि समाधान काही केल्या मिळालं नाही. उलट त्यांच्या आयुष्यावर कर्जाचा भार वाढतच गेला आणि मानसिक त्रासही प्रचंड झाला. परंतु अचानक साधना चॅनलवरील संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाने त्यांचं जीवन बदलून गेलं. त्यांनी नामदीक्षा घेतल्यानंतर केवळ 2 वर्षातच त्यांच्या आर्थिक आणि मानसिक संकटांवर विजय मिळवला. जिथे त्यांच्या शेत जमिनीत काहीच उत्पादन येत नव्हतं, तिथं आज प्रचंड आर्थिक संपन्नता आहे आणि त्यांच्या शेताची किंमतही वाढली. कर्जाच्या बोजापासून मुक्त होऊन त्यांनी आपलं घर उभं केलं आणि आज त्यांचं जीवन शांती, संतोष आणि समृद्धीनं भरलेलं आहे. संदीपजी सांगतात की संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने त्यांना या जगातच नव्हे तर परलोकातही सुख आणि मोक्षाची शाश्वती मिळाली आहे. संदीप सखाराम ढवळे यांचा आध्यात्मिक प्रवास अंधारातून प्रकाशाकडे कसा झाला, चला तर ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेबजी.
आपलं नाव?
संदीप सखाराम ढवळे.
आपण कुठून आलात?
गाव खैरगाव, पोस्ट विरूर गाडेगाव, तहसील कोरपना, जिल्हा चंद्रपूर, महाराष्ट्र.
आपण काय व्यवसाय करत आहात?
मी लाईफ इन्शुरन्स ॲडवायझरचा व्यवसाय करतो जी.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कधी आलात?
12 एप्रिल 2018.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्यापूर्वी आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सर्वप्रथम मी शंकर भगवानाची भक्ती करत होतो. त्याच्यानंतर जे आमचे कुलदेवता आहे, जे आपल्या समाजामध्ये आहे, त्यांची पण आपण भक्ती करत होतो. तसं शंकर, जसं महाशिवरात्रीला वगैरे गडावर जाणं, त्यांची पूजा वगैरे करणं, हे सगळं आमच्याकडे चालत होतं. त्याच्यानंतर मी जे धनधन सद्गुरू आहे, जे पंजाबचे जे ठाकरसिंगजी महाराज आहे, त्याच्यामध्ये नाही का मी 2 वर्ष नाही का तिथं जुडून राहिलो. मला पण त्यातलं बरंचसं काही ज्ञान काही पटलं नाही. त्याच्यानंतर जे जयगुरुदेव आहे, मथुरावाले, जे तुलसीदासजी म्हणून आहे, त्यांच्याकडे मी 12 वर्ष नाही का मी जुळून राहिलो त्यांच्याकडे मी. पण मला पण त्याच्यातून काही असं काही म्हणजे ना फायदा काही झाला नाही. उलट मला हानी पण झाली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मला 10 लाखाचं नाही का मला माझ्या अंगावर कर्ज चढलं आहे त्याच्यामध्ये. आणि मला मानसिक त्रास, शारीरिक त्रास खूप होता. त्याच्यापासून काही फायदा झाला नाही, उलट माझी हानीच हानी होत गेली त्याच्या माध्यमातून मला.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही तुलसीदास मथुरावाले यांच्याशी जुडलेले होतात आणि त्यांच्याकडनं तुम्ही अनुग्रह घेतला होता. तर तुलसीदास महाराजांनी आपल्याला व आपल्या परिवाराला काय भक्ती साधना दिली होती?
त्यांनी मला जे ग्रंथामध्ये जे लिहिलेले काही जे मंत्र आहे त्याच्यामध्ये ते सगळे कालचे त्यांनी मला मंत्र दिले. सर जसं निरंजन ओम रारंग सोहंग सतनाम. जेव्हा रामपालजी महाराजांनी जेव्हा ग्रंथामध्ये म्हणजे जेव्हा सत्संग बघितला त्याच्यामध्ये पूर्ण स्पष्ट केलं होतं त्याच्यामध्ये हे सगळे ग्रंथ कालचे आहेत बा म्हणून. तर आम्हाला हे त्यांनी भक्ती आणि ते हटयोग म्हणजे कसं बसून ध्यान करणं आणि कानात म्हणजे असं बोटं टाकून त्या ते भजन वगैरे आवाज वगैरे जे येत होता ते वगैरे ऐकणं वगैरे हे हटयोग सारखी त्यांची पूजा होती त्यांना.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे ती भक्तिसाधना करत होतात, शंकरजी भगवानांना तुम्ही इष्ट मानत होतात आणि त्यानंतर तुम्ही बरेचसे असे धर्मगुरू आहे त्यांच्याकडनं नामदीक्षा पण घेतली होती आणि त्यातून तुमचं समाधान झालं नाही. तर मला असं विचारायचं आहे की तुम्ही ही भक्ती करत असताना संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी असं तुम्हाला का वाटलं आणि तुम्ही ती कशी घेतली?
सगळ्यात पहिले मी जे भक्ती करत होतो त्यांची, तर त्याच्यामधून सगळ्यात पहिले मला काही लाभ मिळाला नाही, उलट मला खूप हानी झाली. आणि मला त्यांचं जे ज्ञान होतं ते सगळं कालचं आहे असं जेव्हा कळल्यानंतर मला नाही का मग माझं मला त्रास खूप झाला, मला कर्ज पण चढलं. त्याच्यानंतर माझी पूर्ण इच्छा पण उडून गेली त्यांच्या माध्यमातून. त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त असं पैशाचा व्यवहार खूप चालत होता. जसं प्रत्येक वेळेस गेलं का त्यांचं दर्शनसुद्धा करण्यासाठी मला 500 रुपये द्यायला लागत होते. ते डायरेक्ट म्हणत होते का तुम्हाला डायरेक्ट महाराजाचं दर्शन करायचं असेल तर 500 रुपये द्या, 1000 रुपये द्या, ते असं चालत होतं. तर मला म्हणायचं होतं हे की जेव्हा पैसे देऊनच त्यांचं दर्शन होत असेल तर मग इथं का फायदा आहे मग तिथे? म्हणजे गरीब लोक कुठून पैसे देणार बा? ज्याच्याजवळ पैसे आहेत ते तर देईल, पण ज्यांच्यावर पैसेच नाही ते कुठून आणणार पैसे? मग त्यांना अधिकार नाही का मग दर्शन करण्याचा? मग हे सगळं नाही का भेदभाव चालत होता तिथे, ते मला बिलकुल पटलं नाही. त्याच्यानंतर नाही का मला मी हे सगळं त्रास झाला मला. त्याच्यानंतर मी हे सगळं सोडून नाही का मी घरी आलो. घरी आल्यानंतर नाही का मला म्हणजे गुरुविषयी एवढी मला घृणा निर्माण झाली, गुरुचं नाव घेतलं तरी नाही का मला मानसिक त्रास होत होता मला. त्याच्यानंतर आपल्या एक गावचे एक भगत आहे, ते त्यांनी काय केलं होतं का एक चॅनल बघता बघता त्यांना साधना चॅनल लागलं. साधना चॅनलवर त्यांनी ते सत्संग वगैरे बघितला संत रामपालजी महाराजांच्या. त्याच्यामध्ये नाही का पूर्ण कबीर गुरु महाराजाविषयी पूर्ण त्या ज्ञान वगैरे त्यांनी ऐकलं. त्यांना रेकॉर्डिंग करून नाही का ते माझ्या घरी येत होते. त्या एक महिना नाही का माझ्या सतत मागं लागले का तुम्ही हे चॅनल बघा, हे सत्संग बघा, याच्यामध्ये पूर्ण परमात्म्याचा काही उल्लेख सांगत आहे ते, पण त्यांना तेवढं सांगता नाही ते जसं सांगायला पाहिजे त्यांनी, पण ते प्रयत्न करत होते. तर एक दिवस नाही का मी म्हटलं का तर एक महिना तू माझ्या मागं लागला आहे, तर मी म्हटलं ठीक आहे एक दिवस आपण चॅनल बघू. तर आम्ही एक चॅनल बघितलं. त्याच्यामध्ये काय झालं का त्यांनी जे जयगुरुदेवचा जे एक टॉपिक लागला होता 5 दिवसानंतर, म्हणजे आज मी बघितल्याच्या 5 दिवसानंतर टॉपिक आला होता.
त्या टॉपिकमध्ये संत रामपालजी महाराजांना असं त्यांनी सांगितलं का एक सदाचारी बालसंघ एक त्यांची पत्रिका होती. त्या पत्रिकेमध्ये पूर्ण स्पष्ट लिहिलं होतं का संत रामपालजी महाराजांचा जन्म 8 सप्टेंबर 1951ला झाला आणि त्यांनी भविष्यवाणी केली होती 7 सप्टेंबर 1971ला. त्यांचे बिलकुल 20 वर्ष नाही का बराबर त्यांचे झाले होते आणि 8 सप्टेंबरला 21 वर्ष सुरू होणार होतं त्यांना. त्यांनी सांगितलं का ह्या धर्तीवर एक असा महान संत येणार आहे का त्यांचे 20 वर्ष पूर्ण झालेले आहे. एक छोट्याशा गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि सामोरचे येणारे जे लोक आहे ते पूर्ण त्यांच्या शरणी जाईल आणि पूर्ण त्यांना लाभ वगैरे होईल असा त्यांनी उल्लेख केला होता त्याच्यामध्ये. त्यानंतर मी मग विचार केला का मग जेव्हा नाही का जे हे स्वतः सांगत आहे का दुसऱ्याला का एक महान संत येणार आहे ह्या धर्तीवर, तर मग मी म्हटलं हे तर कालचे आहे, मग याने कालचा पण मंत्र दिला आहे आणि याने स्पष्ट स्वतः करता का माझ्या अलावा दुसरा कोणीतरी एक महान संत आहे. मग त्याच्यानंतर नाही का मला खात्री होऊन गेली पूर्ण 100% का हे रामपालजी महाराज हे सगळे पूर्ण धर्तीचे दाता आहे. त्याच्यामुळे नाही का मी तुरंत एक पट्टी चालत होती त्या चॅनलच्या खाली, त्या पट्टीवर नाही का मी तुरंत फोन मारला. त्यांनी नाही का मला नाही का सांगितलं का तुम्ही या, आपण व्यवस्थित नाही का बसून चर्चा वगैरे करू असं त्यांनी मला सांगितलं. मी तुरंत 10-12 दिवसांना तुरंत नाही का मी नागपूरला येऊन नाही का आम्ही स्पष्ट चर्चा केली. 4-5 घंटे आम्ही चर्चा केली. त्याचा आम्ही त्यांच्या घरच्या बाहेर निघाल्यानंतर आम्ही नामदान याच्यासाठी नाही घेतलं आम्ही का पहिलं आम्ही नाही का खूप त्रास होऊन आलो होतो आम्ही. आम्हाला वाटलं बाकीचे पण गुरु असे होऊ शकते, पैसे वगैरे लुटणारे नाही का. बाहेर निघलो आम्ही. बाहेर निघाल्यानंतर आम्हाला अचानक एक प्रेरणा जागृत झाली आमच्या अंदर. का तिघाला, आम्ही 3 भगत होतो, तिघाला आम्हाला असे एक प्रेरणा जागृत झाली का आम्ही नामदान का बरं घेतलं नाही. मग तो पण तसाच म्हणायला लागला नामदान घ्यायला पाहिजे होतं, हा पण म्हणला, मी पण म्हणत होतो. ॲटोपर्यंत जातपर्यंत म्हणजे गावाला जातपर्यंत नाही का आम्ही पश्चाताप करत गेलो आम्ही का आम्हाला म्हणजे नामदान घ्यायला पाहिजे होतं, आम्ही नामदान घेऊ शकलो नाही. आम्हाला म्हणजे खूप स्वतः विशेष नाही, आम्हाला खूप अफसोस वाटत होता आम्हाला. तर त्याच्यानंतर आम्ही नाही का मग मी नंतर मग 15 दिवसानंतर रिटर्न आलो मी. आल्यानंतर मी नाही का प्रथम नाही का नामदीक्षा घेतली त्यांच्याकडून वगैरे.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांशी टीव्हीच्या माध्यमातून जुडले, त्यांचं ज्ञान तुम्ही ऐकलं आणि त्या ज्ञानाच्या आधारे तुम्हाला समजलं की संत रामपालजी महाराज हे एकमेव असे संत आहेत की ती सद्भक्ती देतात. तर या सद्भक्ती केल्यामुळे आणि ही जी सतसाधना तुम्ही केली आहे त्याच्यामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर्वप्रथम मला आध्यात्मिक लाभ मिळाला, आध्यात्मिक लाभ मिळाला. त्याच्यानंतर मला जे सुरुवातीपासून जे मला शारीरिक पीडा आणि मानसिक पीडा खूप होत होती आणि तिथं जेव्हा मी जयगुरुदेवला जुळलं तेवढ्या नाही का त्यात कर्ज जेव्हा मला वाढलं म्हणजे कसं पैशाचं, त्यामुळे ना मानसिक त्रास खूप होता. मला रात्र रात्र झोप पण नव्हती लागत, मला खूप त्रास होता. ते तुरंत नामदान घेतल्या, संत रामपालजी महाराजाचं नामदान घेतल्याबरोबर तुरंत माझी नाही का शारीरिक पीडा पूर्ण कमी झाली, पूर्ण नाहीशीच झाली पूर्ण 100%. त्याच्यानंतर काय झालं का 2 वर्षाच्या आत म्हणजे नामदान केलं 2 वर्षाच्या आत नाही का मला जे 10 लाखाचं जे कर्ज चढलं होतं तर ते 6 लाखाचं कर्ज 2 वर्षाच्या आत नाही का गुरु महाराजांच्या दयेनं पूर्ण पेड झालेलं आहे पूर्ण. आता राहिलं 4 लाखाचं कर्ज, ते परमात्माने अशी दया मिळेल की 4 लाखाच्या कर्जाची पण पेड करायची तयारी मला पूर्णपणे करून ठेवली आहे. ते पण एका जवळून मला पैसे मिळणार आहे, ते पण पैसे नाही का मी नाही का ते देऊन ते कर्ज पेड होणार आहे. म्हणजे मला मानसिक त्रास म्हणजे असं काही राहिला नाही आता त्याच्यामुळे वगैरे. त्याच्यानंतर आहे ना रामपालजी महाराजांना म्हणजे ना असं काही दया केली आहे का जे माझं जे शेत होतं ते एकदम थर्ड क्वालिटीचं होतं, म्हणजे एकदम जमीन म्हणजे खूप काही पिकाऊ नव्हती आणि खूप काही किंमत पण येणार नव्हती त्याच्यामध्ये. आज ते 2 लाख रुपये एकर जाऊ शकत नाही, ते आज मला 8 ते 10 लाख रुपये एकरीप्रमाणे नाही का माझा सौदा झाला आहे आणि ते पण गुरु महाराजांच्या दयेनं ते पूर्ण झालं आहे. आज मला 40 ते 45 लाख रुपये नाही का त्या याच्यामधून मिळालेले आहे, जे माझं 5.5 एकरचं जे शेत आहे त्याच्यामधून आज 10 लाख रुपये नाही मिळत, आज गुरु महाराजांना 50 लाख रुपयाचा तयारी करून दिली आहे गुरु महाराजांच्या दयेनं. आज चंद्रपूर जो जिल्हा आहे म्हणजे चंद्रपूरसारख्या ठिकाणी आज 20 ते 25 लाखाचा सुद्धा नाही एक बंगलासुद्धा बनवण्याची माझी तयारी चालू आहे. हे सगळं संत रामपालजी महाराजांच्या दयेनं सगळं हे होऊन राहिलं आहे सगळं पूर्ण. गुरु महाराजांना 2 वर्षाच्या आत हे सगळं नाही का कर्ज पेड करून पूर्ण मला नाही का आज म्हणजे माझी एक गाडीसुद्धा घ्यायची माझी ऐपत नव्हती, आज मला 25 लाखाचा बंगलासुद्धा गुरु महाराजांना आज तयारी करून दिली आहे. हे माझ्यासाठी खूप काही लाभ आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपल्याला आर्थिक लाभ झाला, परंतु मला असं विचारायचं आहे की हा जो आर्थिक लाभ आपल्याला झाला हा केवळ संत रामपालजी महाराजांच्या दयेनेच झाला असं आपण का सांगू शकता?
कारण मी जे बाकी पंथामध्ये जे जुळलो होतो 14 वर्ष माझे गेले, 2 वर्ष माझे धनधन सद्गुरू जे ठाकरसिंग महाराज त्यांच्याकडे गेले आणि 12 वर्ष माझं जयगुरुदेवला जुळलो. 12 वर्षामध्ये माझी पूर्ण परिस्थिती नाही का माझी म्हणजे मी पूर्ण परिस्थिती माझी खराब झाली पूर्ण आणि त्याच्यामध्ये उलट मला लाभ तर सोडा, उलट मला नाही का हानी होत गेली, मला हर तऱ्हेनं हानी होत गेली मला. आज माझं म्हणजे मला 2 टाईमचं जेवणसुद्धा नाही का मुश्किल होऊन गेलं होतं मला त्याच्यामध्ये त्रासामुळे नाही का पूर्ण हे हो झाल्यानंतर मला तर मला खूप मला त्रास व्हायला लागला. त्याच्यानंतर नाही का मला नाही का मी म्हटलं मला एक माहीत होतं का साईबाबांनी म्हटलं आहे का सबका मालिक एक, पण मग आहे तरी कोण मग नेमकं नाही का असं मला वाटलं कोणतरी असेलच बा असं मला एक वाटलं मला. तर मी नाही का त्या शोधात निघलो होतो. मग आज त्या चॅनलच्या माध्यम विविध चॅनलवर प्रोग्राम येतात, त्या चॅनलच्या माध्यमातून आज संत रामपालजी महाराजाच्या शरण आलो मी.
सर, संत रामपालजी महाराज अशी काय सद्भक्ती सांगतात की जी सतसाधना केल्यामुळे आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त होतात, जसे की शारीरिक पीडा असेल ती पण दूर होते, आर्थिक धनलाभसुद्धा होतो. तर अशी काय भक्ती साधना सांगतात संत रामपालजी महाराज?
संत रामपालजी महाराज जे ह्या धर्तीवर जे पूर्ण परमात्मा आहे त्यांच्याविषयी ते माहिती देतात. म्हणजे ह्या धर्तीवर हे जे कालचं जे जग आहे, ह्या कालच्या जगामध्ये काही म्हणजे असं सुख नावाची वस्तू नाही, पण आज परमात्मा म्हणजे कसं इथं पण सुख मिळणार, इथून गेल्यानंतर पण सुख मिळणार आपल्याला, असे पूर्ण नाही का ग्रंथासहित पूर्ण ग्रंथाचं प्रूफसहित पूर्ण नाही का नॉलेज सांगतात हे पूर्ण हे. आणि त्याच्यापासून नाही का इथं पण लाभ मिळतात आणि इथून गेल्यानंतर पण आजीवन जे जन्म आणि मरण जे आपण म्हणतो त्याची पण पूर्ण कायमची पिढा पूर्ण नाही का खतम होतात पूर्ण. म्हणजे आणि मोक्ष आणि मुक्ती जे म्हणतो पूर्ण, आणि मोक्ष आणि मुक्ती नेमकं आहे तरी कुठं आणि कसा मिळणार, या कसं मिळणार आणि कशा माध्यमातून मिळणार, ह्या पूर्ण ग्रंथाच्या माध्यमातून पूर्ण जे मान्यताप्राप्त जे ग्रंथ आहे त्या माध्यमातून नाही का परमात्मा एकूण एक शब्दाचा अर्थ समजावून सांगू नेमकं परमात्मा आहे तरी कोण आणि त्याच्यापर्यंत कसं पोचायचं, त्या पोचल्यानंतर आपल्याला काय लाभ मिळणार, आपल्याला कुठून आलो, इथं कशासाठी आलो आणि इथून कुठं जायचं आहे, याचं परिपूर्ण माहिती नाही का गुरु महाराज नाही का बऱ्याचशा सत्संगाच्या माध्यमातून आणि ग्रंथाच्या माध्यमातून पूर्ण त्याचा अर्थ समजून सांगू नाही का आपल्याला सांगतात.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला जी आर्थिक लाभ झाला, त्याचप्रमाणे आपल्याला जी शारीरिक पीडा होती, मानसिक त्रास होता, तो सुद्धा दूर झाला. तर या अनुषंगाने आपण जे आपल्याला इतर भक्त समाज बघत आहात, तसेच जे अन्य आपले श्रोता आहेत जे आज तुम्हाला टीव्हीवर बघत आहेत, तर त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी संदेश तर नाही देऊ शकत, पण मी एक विनंती करू शकतो जे चॅनल वगैरे बघून राहिले त्यांना. पण जसं असं म्हटलं आहे का हिंदीमध्ये का मानव चला अति अनमोला, म्हणजे हा जो शरीर आहे हे एकदाच मिळते, एकदा मिळाल्यानंतर हा धर्तीवर तर जेवढे काही हे आहे याचं सगळ्याचं मोल होऊ शकते, पण हा शरीराचं कधीच मोल होऊ शकत नाही. तुम्हाला हिरा चांदी सोन्याचं मोल होऊ शकते, हा शरीराला अनमोल म्हटलेलं आहे, त्यांचं कधीच मोल होऊ शकत नाही, हा एकदाच मिळते. आणि परमात्म्याच्या शरणी येऊन नाही का आपल्याला नाही का जन्म आणि मरण जे दुःख आहे त्या दुःखातून परिपूर्ण आपला सुटका करण्याचा एकमेव मार्ग आपल्याला आहे. त्याच्यानंतर इथून गेल्यानंतर आपल्याला पूर्ण सुखच सुख, इथे सुख मिळेल आणि इथून गेल्यानंतर सुख मिळेल. मग सर्वप्रथम तुम्हाला नाही का ज्ञान समजून घ्यावं लागेल आणि ज्ञान समजल्यानंतर तुम्हाला नाही का इथून नामदीक्षा घ्यावं लागेल. नामदीक्षा घेतल्यानंतर तुम्ही प्रयत्न करून पहा, तुम्ही लाभ होते का नाही हे तुम्ही करून पहा. आज आम्हाला लाभ झालेला आहे, जे आज आम्हाला त्रास होता, जे आमच्यावर आज कर्ज चढलेलं आहे, हे पूर्ण नुसतं नाममात्र घेतल्या, नामदान घेतल्यानं हे पूर्ण त्रास आमचा पूर्ण बरा झालेला आहे. तर तुमचं पण तसंच होईल. जे बिमाऱ्या आहे, जे मोठ्या मोठ्या कॅन्सरसारख्या बिमाऱ्या आहे, जे खूप आपल्या समाजामध्ये जे काही हे आहे ते पूर्ण पूर्ण नाही का नष्ट होईल, काही त्रास होणार नाही आपल्याला आणि खूप सारा लाभ मिळेल आपल्याला, इथे मिळेल, इथून गेल्यानंतर पण मिळेल.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर साधकाला बरेचसे लाभ प्राप्त होतात, तर या अनुषंगाने जर कोणा साधकाला किंवा श्रोत्याला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
विविध चॅनलवर सत्संग येतात, त्या सत्संगाच्या माध्यमातून नाही का खाली एक पट्टी येतात, त्या पट्टीवर काही नंबर वगैरे दिलेले आहे, त्या नंबरला फोन करून पण तुम्ही ते फ्री पुस्तक ज्ञानगंगा मागू शकता. व्हॉट्सअप नंबर वगैरे दिले आहे, ते व्हॉट्सअप नंबर आपल्याला टाईप करून आपल्याला त्याच्यामध्ये नाव, ॲड्रेस, मोबाईल नंबर पाठवायचा. पाठवल्यानंतर आपल्याला घरपोच पुस्तक मिळेल. त्या पुस्तकात पण बरंचसं नाही का पूर्ण परमात्म्याविषयी ज्ञान दिलेलं आहे, त्या पण माध्यमातून तुम्ही जुळू शकता. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही नामदान सेंटर उघडलेले आहे, त्या नामदान सेंटरमध्ये जाऊन पण नाही का आपण नाही का दीक्षा वगैरे घेऊ शकतो. त्या चॅनलच्या माध्यमातून जे फोन केल्यानंतर आपल्याला ॲड्रेस वगैरे मिळेल, त्या ॲड्रेसवर जाऊन नाही का आपण नामदीक्षा वगैरे घेऊ शकतो.
सर, ही जी नामदीक्षाची जी विधी आहे किंवा जी साधना आहे त्या साधनेसाठी किती खर्च येतो?
आम्ही जे रामपालजी महाराजाची जे दीक्षा वगैरे घेतली त्याच्यामध्ये कोणी पैसा वगैरे असं कोणी घेत नाही आणि कोणी पैशाचा उल्लेख पण करत नाही. सगळं आपल्याला फ्री मिळते. आपल्याला काही आपल्या आपल्या आपण त्यांच्या आश्रमामध्ये आम्ही वगैरे जात होतो, तिथं एकही पण पैसा वगैरे घेत नव्हते. आम्हाला जेवण, पाणी, झोपायची गादी वगैरे सगळं सगळं मिळत होतं आम्हाला पूर्ण. आत्तापर्यंत त्यांनी एक रुपयाचा कोणी एक रजिस्टरसुद्धा घेऊन आमच्या समोरसुद्धा आलं नाही का याला पैसे द्यायला, सेवा द्या, हे ते. आज कितीतरी खर्च लागते आज एवढं मोठं आश्रम चालवण्यासाठी, पण तिथे एकही रुपयाचा आजपर्यंत उल्लेख केलेला नाही.
धन्यवाद.
सतसाहेबजी.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.